परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना करून आजच्या हा ऐतिहासिक समारंभासाठी उपस्थित देशाचे सरन्यायाधीश साहेब आमचे सर्वांचे नेते नितीन गडकरी साहेब महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर खरं तर आज मी लवकर या ठिकाणी आलो सरना देशांचा कार्यक्रम होता म्हणून आम्ही एका रूममध्ये बसलो त्या रूममध्ये नागपूरकर कसे असतात हे पाहायला मिळालं एक एक जण आलं एक, -एक जण आपापल्या गोष्टी सांगत होतं आणि तेवढ्यात देवेंद्रांची एंट्री झाली त्यांनी सांगितलं की मी ह्याच वर्गामध्ये बसत होतो आणि एकमेकाला ते आपल्या शुभेच्छा देत असताना देवेंद्रजींनी एक गोष्ट आवर्जून सांगितली की ही रूम आहे आता ही मी पाडणार आहे मला नेमकं कळालं नाही ने की ही रूम का पाडणार आहे की यातून दुसरा आणखीन काही निर्माण होऊ नये अशी त्यांची इच्छा आहे की काय माहीत नाही परंतु एखादी वास्तू अशी असते की तिथून आता जेव्हा निर्माण होतं तर त्याला जपलं जात आणि मी आल्यापासून पाहतोय की सर्व व्यासपीठावर बसलेली मंडळी सगळं विदर्भीवासी आहेत एकमेकाशी एवढे काही प्रेमाने आणि एकोपणे बोलतायत जसं काही मी त्यांच्या गावचाच नाही म्हणून माझ्याकडे पाच सुद्धा नाही अरे मी पण आहे ना त्या आमदारांनी सांगितले की देवेंद्र फडणवीस बावनकुळे साहेब इकडचं तिकडे करतात आणि ते अडीच कोटी माझे होते ना कोणत्या गोष्टीचं श्रेय कसं घ्यायचं मी इथे शिकलो आज सत्कार केला सगळं विदर्भ लॉबी कशी एक होते म्हणून आम्ही मागत हो देवेंद्र फडणवीस साहेब एक वास्तव्य जे आहे खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला मी यासाठी आलो होतो की मला भूषण गवई सावाला भेटायचं होतं आमच्या न्यायालयामध्ये अनेक वर्ष त्यांनी त्या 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 ठिकाणी त्या, सुद्धा सेवा दिलेली आहे आणि मनामध्ये इच्छा होती परंतु प्रोटोकॉल जो असतो ना कालही माझ्या शहरात होते परंतु प्रोटोकॉलचं गडबड असते आणि मग हे लोक इकडं कसे ते तिकडं कसे असं हो होऊ नये म्हणून मी पालकमंत्री असतानासुद्धा काल स्वागताला गेलो नाही परंतु इकडं यायच्यापूर्वी इथलचे जे काही लायझनिंग ऑफिसर होते त्यांनी एक गोष्ट सांगितली आपण किती वाजता येणार आहात साडे दहाला येऊन तिथं स्थानापन्न व्हायचं आहे मी म्हटलं स्टेजवर आहे का खाली हेही सांगून दे आणि म्हणून साडे दहाला आल्यानंतर तुम्हाला इथं तर बसवले जाईल आणि नंतर कार्यक्रमाची सुरुवात अकरा वाजता होईल परंतु इथं आल्यानंतर पाहिलं गवई साहेब बी इतके बिनधास्तपणे बसले आणि एकमेकाशी गप्पा मारताना कारे आरेच्या भाषेत बोलत होते तुम्ही सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आहेत परंतु मी ऐकलं बरं का इथं एकमेकाशी बोलताना हा माझा मित्र कसा तो माझा जवळचा कसा या वर्गात मी कसं होतो एक वेगळी भावना या ठिकाणी निर्माण झाली या शहराला संत्र्याचा शहर आम्ही म्हणायचो परंतु हे कोकणातल्या आंब्याच्या हापूस आंब्यापेक्षा गोड आहे हे आज आम्हाला कळालं त्यामुळे तुम्हाला सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र